नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 30 ऑक्टोबरचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की अर्जुन मैनावतीचा हेअर सॅम्पल घेऊन आलेला असतो. तो लगेच चैतन्याला फोन करतो आणि सांगतो की सायलीचा केस आणि मैनावतीचा केस मला मिळालाय. आता हे सॅम्पल तू पॅथॉलॉजी लॅबमध्ये देऊन येऊ शकतोस, म्हणजे आपण डीएनए टेस्ट लगेच करून घेऊ. इकडे खाली सगळे फराळ करत बसलेले असतात. तेवढ्यात दारामध्ये तीन बायका येतात आणि त्यातली एक बाई "ए बबली" असा हाक मारते. हे ऐकून तन्वीचा तर एकदम थरकाप उडतो. त्यांना बघून सगळे आश्चर्याचा धक्काच घेतात. कल्पना म्हणते, तुम्ही कोण आहात? मैनावती लगेच उठून म्हणते, ताई, ह्या माझ्या तिन्ही लेकी आहेत, टीना, मीना आणि रीना. त्यातली टीना म्हणते, आम्ही आलोय पण आमची बबली कुठे आहे? मग मधली बहीण म्हणते, ती बघा, आणि तन्वीकडे ते धावत सुटतात. तन्वीला भेटून सगळ्या तिला मिठ्या मारतात आणि तिचे सगळे दागिने, तिचे सगळा आवेश बघून एकदम अप्रूप वाटतं त्यांना. टीना तर म्हणते, बबली तू तर चांगलाच डल्ला मारलास ग, एवढ्या अमीर ठिकाणी राहतेस, बापरे, तुझी तर चांदीच झाली. तन्वी एकदम वैतागते आणि म्हणते, मी तुमची बहीण नाहीये, ती सायली तुमची बहीण आहे. आणि मग तिला सायलीकडे पाठवतात. सायलीला बघून सुद्धा त्या सगळ्या मिठ्या मारतात आणि तिचे दागदागिने आणि तिचा पेहराव बघून एकदम अप्रूप वाट घेऊन घेतात. सायली म्हणते, हो हो, मला ॲक्च्युली काहीच आठवत नाहीये लहानपणीचं, तुम्हाला पण मी आठवत असेल. मी तुमची चौकशी केली आई-बाबांकडे जेव्हापासून ते भेटलेत मला. पूर्णाजी म्हणते, अगं त्यांना बसायला तरी सांग. मग त्या लगबगीने बसतात. आणि हे सगळं चालू असताना सदाशिव आणि मैनावती त्यांना सतत ओरडतच असतात. विमल म्हणते, मी तुम्हाला चहा आणू का? त्यावर टीना म्हणते, हा काय माझा चायचा टाईम नाहीये, पण तरी मला चालेल. टीना म्हणते, जीजू, हा घरातला सगळा माल तुम्ही वकिली करता करता कमवलात? आणि ही कोण? अस्मिता म्हणते, मी तिची नणंद आहे. मग नणंद स्वतःच्या घरी नाही का गेली, इकडेच असते काय? त्यांचं एकंदर वागणं बगणं बोलून सगळ्यांनाच विचित्र वाटत असतं, कारण ही सायलीच्या बहिणी असूच शकत नाहीत हे सगळ्यांच्या लक्षात येतं. टीना तर चक्क चकलीसोबत शेजवान सॉस मागते खायला आणि सगळे तिच्याकडे बघतच बसतात. अर्जुन म्हणतो, आता काही झालं तरी पटकन डीएनए टेस्ट करून मोकळं व्हायला पाहिजे, कारण ह्या तिघी सायलीच्या कुठेही रिलेटेड वाटत नाहीयेत अजिबात. तेवढ्यात तिकडे चैतन्य येतो. अर्जुन लगोलग चैतन्याला सॅम्पल देऊन मोकळा होतो. नंतर आपण बघतो की रविराज आणि प्रतिमा आलेले असतात. रविराज म्हणतो, तुमचं वळण झालं का?
अस्मिता म्हणते, नाही, तुमचीच वाट बघत होतो. प्रताप पूर्णाजीला म्हणतो की दरवर्षी प्रतिमा मला तबकातलं स्वीट कधीच भरवायची नाही ओवाळणी करताना. ती खास तिच्या घरून मलई बर्फी बनवून आणायची माझ्यासाठी आणि तेच ती द्यायची. मागच्या वर्षी तिने मला ओवाळलं आणि तामानातलंच स्वीट दिलं आणि विशेष करून हे तिच्या लक्षात सुद्धा नाही आलं की तिने मलई बर्फी आणायला हवी होती. त्यांचा उतरलेला चेहरा बघून सगळ्यांना फार वाईट वाटतं. मग कल्पना म्हणते, चला आता प्रतिमा ह्यांना ओवाळून घ्या. प्रतापला ओवाळताना प्रतिमाने ती मलई बर्फीच आणलेली असते. तिच्या लक्षात राहतं आणि हे बघून सगळ्यांना खूप आश्चर्य वाटतं आणि बरंही वाटतं, कारण प्रतिमाला हळूहळू जुन्या गोष्टी आठवायला लागलेल्या असतात. मग अस्मिता अर्जुनला ओवाळते आणि मग अर्जुन उठून गेल्यानंतर कल्पना म्हणते, अस्मिता आता तू अश्विनला ओवाळून घे. अस्मिता अश्विनला हाक मारते. अश्विन म्हणतो, कशाला? अश्विन म्हणतो, जसं पण तुम्ही आता माझ्याशी आणि माझ्या बायकोशी वागतात आहे ते काही योग्य नाही आहे. मग हे ओवाळणी वगैरे कशाला? आणि तो तिकडून निघून जायला लागतो. पण पूर्णाजी म्हणते, अश्विन माणसांचा नाही सणाचा तरी मान राख, बस तिकडे. मग अस्मिता अश्विनला ओवाळणी करते. ओवाळणी झाल्यानंतर सायली पण पटकन पुढे तामण घेते, पण अश्विन तेवढ्यात उठून निघून जातो. सायलीला हे बघून फार वाईट वाटतं आणि तिला आठवतं की अश्विनने एकेकाळी तिला सांगितलं होतं की तुला कोणी भाऊ नाहीये ना, घे मला राखी बांध, आजपासून मी तुझा भाऊ. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन त्या टेस्ट रिझल्टची वाट बघत असतो. तेवढ्यात चैतन्य येतो तिकडे आणि रिझल्ट त्याला दाखवतो. अर्जुन रिझल्ट वाचून एकदम थक्क होतो आणि मग सायलीला बोलवतो तो आणि तिला विचारतो की जर तुला एखादी गोष्ट किंवा एखादा व्यक्ती आवडणारा तुझ्यापासून लांब गेला तर तू कशी रिॲक्ट करशील? सायली म्हणते, हे केसच्या संदर्भात नाही आहे ना, हे काहीतरी वेगळं आहे ना, काय बोलायचं आहे तुम्हाला? मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.